चौथ्या श्रावण सोमवारी त्र्यंबकेश्वर येथे शिवभक्तांची प्रचंड गर्दी. श्रावण महिन्यातील चौथा सोमवार व कृष्ण जन्माष्टमीचा योग साधत हजारो भाविकांनी आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भगवान त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. गेले तीन दिवसांपासून पावसाचा जोर व हवेमध्ये गारवा असून देखील आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आज भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी व रविवारी मोठ्या संख्येने शहरी नागरिकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा केली. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. दिवसभर जोरदार पाऊस व गारवा असून देखील रविवारी सायंकाळपासूनच प्रदक्षिणेला भाविकांची गर्दी सुरू झाली. हर हर महादेव बम बम भोलेचा जयघोष करीत भाविक प्रदक्षिणेला जात होते. पंचवीस हजारांपेक्षा अधिक भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा केली. पावसामुळे प्लास्टिक गोमटे व रेनकोटची चांगलीच विक्री झाली. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पूर्व दरवाजातून धर्मदर्शन तर मंदिराच्या उत्तर दरवाजातून पेठ दर्शन व नेमून दिलेल्या वेळेत स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते. धर्मदर्शन व देणगी दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. दुपारी ठीक तीन वाजता भगवान त्र्यंबकेश्वराच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजविलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा अभिषेक करण्यात आला. वंशपरंपरागत पूजा पुजारी वेदमूर्ती चिन्मय फडके यांनी पूजाविधी पार पाडला, तर शागिर्द म्हणून यज्ञेश कावनईकर, मंगेश दिघे, संजय दिघे, कुणाल लोहगावकर यांनी सेवा बजावली. भगवान त्र्यंबकेश्वराच्या आरतीचे वंशपरंपरागत मानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. भगवान त्र्यंबक राजाचा सुवर्ण मुखवटा काही क्षण सभामंडपातील कासवावर ठेवण्यात आला. यावेळी भाविकांनी बम बम भोलेचा जयघोष केला. यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला. या ठिकाणी भगवान त्र्यंबकेश्वराचा सुवर्ण मुखवटा व रत्नजडित मुकुटाचे दर्शन भाविकांना घडविण्यात आले. या दरम्यान त्र्यंबकेश्वराचे प्रदोष पुष्प पूजक वेदमूर्ती डॉक्टर ओमकार उल्हास आराधी यांनी गर्भगृहात प्रदोष पूजा संपन्न केली. भगवान त्र्यंबकेश्वराचा रजत मुखवट्यास उत्कृष्ट शृंगार करून आरती केली. या सोहळ्यात मंदिर संस्थानचे विश्वस्त कैलास घुले, स्वप्नील शेलार, रुपाली भुतडा यांचेसह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी, शेकडो भाविक सामील झाले होते. कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जवळपास एक लाखाच्या आसपास भाविकांनी आज येथे हजेरी लावली. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व अधिकाऱ्यांनी मोठा बंदोबस्त लावला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, विजय शिंदे व त्यांचे सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.